एका जंगलाच्या टोकाला एक गरीब शेतकरी सखाराम व त्याची बायको राहत होती. एकदा शेतकऱ्याच्या बायकोने मिसळपाव करायचे ठरवले. त्याकरता त्याची बायको मिसळ करायला लागली व तिने शेतकऱ्याला पाव आणण्यासाठी पाठवले. तो जंगलापलीकडे गावामध्ये जाऊन पाव घेऊन आला. सखाराम घरी जात असताना अचानक त्याने समोरून कोल्हा येत असल्याचे पाहिले. तो खूप घाबरला. त्याने एक युक्ती योजली. त्याने आपल्याजवळ असलेल्या पावामधील एक पाव कोल्ह्याच्या दिशेने फेकला. कोल्हा पाव खाऊ लागला. त्याचबरोबर सखाराम पळत सुटला. पळता पळता त्याने मागे बघितले तर कोल्हा त्याच्या मागे येत होता. त्याने अजून एक दोन पाव कोल्ह्याकडे फेकले आणि तो पळत सुटला. असे बरेच वेळा घडले, परंतु तो कोल्हा मात्र त्याचा पिच्छा सोडत नव्हता. शेवटी कसाबसा सखाराम घरी येऊन पोचला. त्याने सर्व पाव कोल्ह्याला देऊन टाकले होते. घरी पोहोचेपर्यंत त्याच्या हातात फक्त एकच पाव राहिला होता. त्याने तो पावही कोल्ह्याकडे फेकला. तो पळत घरामध्ये गेला आणि घराला आतमधून कडी लावली. त्याच्या बायकोने त्याला विचारले, अहो, तुम्ही पाव आणायला गेला होता ना, मग पाव कुठे आहे? सखारामला खूप दम लागला होता. तो बायकोला म्हणाला, त्या खिडकीमधून फक्त बाहेर बघ. त्याच्या बायकोने खिडकीतून बाहेर पाहिले तर ओसरीवर कोल्हा होता. ती खूप घाबरली आणि म्हणाली, बरे झाले तुम्ही लवकर आलात. त्या कोल्ह्याने तुम्हाला काही नुकसान पोहोचवले नाही, ही देवाचीच कृपा. सखाराम म्हणाला, अगं, मी पाव घेऊन निघालो होतो, परंतु कोल्ह्याने माझी पाठ काही सोडली नाही. मी त्याला पाव टाकत आलो म्हणून माझा जीव वाचला. बायको म्हणाली, खरंच तो खूपच दुष्ट दिसत आहे. नंतर त्याच्या बायकोने त्या कोल्ह्याला खूप शिव्या दिल्या. कोल्हा काही वेळ सखारामच्या घराच्या बाहेर बसून राहिला आणि नंतर थोड्या वेळाने निघून गेला. असेच काही दिवस निघून गेले. शेतकरी सखाराम आणि त्याच्या बायकोला एक म्हैस खरेदी करायची होती. त्यासाठी दुसऱ्या दिवशी सखाराम बाजारामध्ये गेला. तो बाजारामध्ये येऊन पोहोचला तेव्हा तिथे एक म्हातारी बसली होती. ती म्हातारी सखारामला म्हणाली, तुला गाय किंवा म्हैस काही घ्यायची आहे का? त्या म्हातारीकडे काही गायी आणि म्हैस विकायला होत्या.
सखाराम तिला म्हणाला, हो, मला एक म्हैस विकत घ्यायची आहे, परंतु माझ्याकडे काही जास्त पैसे नाहीत. त्यावर ती म्हातारी म्हणाली, ठीक आहे, यातून जी म्हैस पाहिजे ती तू घेऊन जा आणि तुला वाटेल तेवढे पैसे मला दे. म्हातारीच्या बोलण्यावर सखाराम भलताच खुश झाला, कारण म्हातारी असे का बोलत आहे हे त्याला कळत नव्हते. त्याने एक मोठी म्हैस निवडली आणि आपल्याकडील थोडेफार पैसे त्या म्हातारीला दिले. एवढ्या कमी पैशात एवढी मोठी म्हैस मिळाली म्हणून तो खूप खुश झाला. ती म्हातारी म्हणाली, तुला आठवतं का, एकदा जंगलातून जाताना तू एका कोल्ह्याला पाव खायला घातला होतास. तो कोल्हा मीच आहे. मी चांगल्याला चांगली आणि वाईटाला वाईट आहे. असे म्हणून त्या म्हातारीने एक छोटी डबी सखारामला दिली. म्हातारी म्हणाली, ही डबी तुझ्या बायकोला दे, कारण यात तिच्यासाठी भेट आहे. तू मात्र ती डबी उघडून बघू नकोस. सखारामला त्या म्हातारीचे बोलणे ऐकून खूप आनंद झाला. तो म्हैस घेऊन पुन्हा आपल्या घरी निघाला. परंतु त्या डबीमध्ये आपल्या बायकोसाठी काय असेल याचे कुतूहल त्याला वाटत होते. शेवटी त्याने न राहून ती डबी उघडली. डबी थोडी घट्ट होती म्हणून त्याने जोर लावून ती डबी उघडली, तर त्यात असलेली मिरची पूड बाहेर आली आणि सखारामच्या डोळ्यात गेली. नंतर सखारामच्या लक्षात आले की त्याच्या बायकोने कोल्ह्याला शिव्या दिल्या होत्या, म्हणून तिचा सूड घेण्यासाठी त्या म्हातारीने ही डबी दिली होती. तो घरी परत आला आणि त्याने झालेली सर्व घटना बायकोला सांगितली. त्याच्या बायकोला देखील या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि पुन्हा ती कधीही असे वागणार नाही असे तिने नवऱ्याला सांगितले.